अ, ताई, काय सांगाल, आज अलिबाग येथे हजारो शेतकरी कामगार पक्षाचे कार्यकर्ते आलेले आहेत.
हम्म.
लाल बावट्याचं वादळ आज घोंगावलेलं आहे.
हम्म.
काय सांगाल, पुढची रणनीती कशी असणार आहे शेकापची?
शेतकरी कामगार पक्ष हा विचाराने आणि कार्यकर्ता केडर बेस पक्ष आहे, हे तुम्हाला माहितीच आहे. त्याच्यामुळे आज अशीच आम्हाला कुटुंबाला लोक भेटायला आली, कारण की सकाळीच एक कुटुंबातच दुसऱ्या पक्षात पक्षप्रवेश झाला. त्याच्यामुळे कार्यकर्ता सगळे नेते हे जयंतभाईंचा आणि लालबावट्यावर विश्वास ठेवून अतिशय ठाम आहेत आणि लालबावटा यापुढे सुद्धा इथल्या भूमिपुत्राचं संरक्षण करण्यासाठी, आम्हाला डेव्हलपमेंट हवीच आहे, पण डेव्हलपमेंटसोबत इथल्या भूमिपुत्राचं संरक्षण करण्यासाठी आम्ही कार्यकर्ते मंडळी काम करू. आणि अशा छोट्या मोठ्या पक्षप्रवेशाने झेंड्याला, कार्यकर्त्याला आणि गावातल्या राजकारणाला काही फरक पडत नाही, हे सांगायला आज या ठिकाणी लोक जमली.
विधानसभा निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं पराभव झाला त्याची चिकित्सा देखील झाल्याचं आजच्या या सभेमध्ये दिसून आलं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
काय नेमक्या गोष्टी झाल्या, कुठं कमतरता भासली, कुठे दगाफटका झाला?
मी दुसरी बाजू बघते. दोन हजार एकोणीस पेक्षा माझे पंधरा ते वीस हजार मतं वाढली आणि ती माझ्यामुळे वाढली असं मी मानत नाही, ती निष्ठावंत कार्यकर्त्यांच्या मेहनतीमुळे वाढली. मी तुमच्या चॅनलच्याद्वारे सगळ्या कार्यकर्त्यांचे मनापासून आभार मानते की जी मेहनत त्यांनी केली. राजकारणात हार पराजय होत असतात, ते काही नवे नाही. मागे जेव्हा मी नगरसेवक झाले तेव्हा बिनविरोध झाले, आता यावेळेस मला पराभव झाला, पण राजकारण चालू राहतं. मी खरं पक्षाचे आणि पक्षश्रेष्ठीचे आभार मानले पाहिजे की माझ्यासारख्या एका तरुण कार्यकर्तीला त्यांनी आमदारकीच्या उमेदवारीचं लायक समजून कार्यकर्त्यांनी एवढं मेहनत घेऊन इथपर्यंत पोहोचवलं. वेगळे वेगळे वारे देशात राज्यात वाहत होते, तर त्या पद्धतीने जय पराजय हे चालू असतं, राहतो तो विचार आणि संघटना.
आपल्या पराभवाची कारण मीमांसा कशी कराल?
चिऊताई आगे बढ़ो, चिऊताई आगे बढ़ो.
बोला.
दोन मिनिटं.
प्रश्न नाही समजला.
ताई, आपल्या पराभवाची कारण मीमांसा कशी कराल? कारण आता ही वेळ आलेली आहे. कारण मीमांसा.
मी ते कारण कारणांकडे बघणार नाही. मला दहा पंधरा हजार मतच कमी पडलेली आहेत, थोडा मला तयारीला वेळ कमी पडला, तर तो आता मला मिळाला आहे तीन चार वर्षाचा, कारण की माझी उमेदवारी एकदम शेवटच्या क्षणी जाहीर झाली, त्याच्यामुळे कार्यकर्त्यांनाही तो वेळ नाही मिळाला. हे सगळे कन्फ्युजन्स चालू होते. आजचा जो पक्षप्रवेश झाला त्यांच्या संदर्भात पण थोड्याशा खिचड्या चालू होत्या, त्याच्यामुळे तो टाईम आम्हाला कमी मिळाला बांधणी करणं, गावोगावी पोचण्याचा. आणि दहा पंधरा हजार मतं काही फार जास्ती नाही आहेत, त्याच्यामुळे ते आम्ही कव्हर करू. आणि मी तसं त्या आणि ऑलरेडी आम्ही काम चालू केलं आहे आणि मला प्रचंड विश्वास माझ्या कार्यकर्त्यांवर आहे, विचारावर आहे, झेंड्यावर आहे. तो पुन्हा एकदा उभा राहून शेका पक्षाचा आमदार विधानसभेत घाल विधानसभेत आणि परिषदेत पाठवणार.
अ, क्या कहेंगे, आज जो जिस प्रकार अ, सभी.
हम्म.
आले, हजारो लोक आले, लोकांच्या मनामध्ये चीड आहे आणि पक्षाने असे धक्के चिकार सहन केलेले आहेत. ज्यांना मोठे केले त्यांना ते खोटे निघाले, पक्ष सोडून गेले, पण नवीन लोक उभे करण्याची ताकद आणि हिंमत पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये आहे.
आहोत हे दाखवण्यासाठी आज मोठ्या संख्येने आज समुदाय आला आणि मला आज खरोखर अभिमान वाटतोय.
कार्यकर्ते आपले नेते घडवतायत, निर्माण करतात आणि त्याचा पाठपुरावा सातत्याने होत असतो. मला वाटत नाहीये हा धक्का बिक्का नाही. या लोकांनी लोक विधानसभेला आमच्या विरोधात काम केलं, तुम्हाला सगळं माहिती आहे. ते बघत होतात, सगळं ऐकत होतात, टिपत होतात, कोण कुठे आतून फिरतोय, रात्री कोण फिरतोय हे बघत होतात. त्याचं उत्तर आम्हाला मिळालेलं आहे. आमच्या दृष्टीने आजचा दिवस आम्हाला चांगला आहे की आम्हाला आमच्यामध्ये राहून आमचे विरोधक, उघड विरोधक चांगला, पण घरातला छुपा विरोधक बरोबर नसतो. तो आता उघड झाल्यामुळे आम्हाला त्यातला काही प्रॉब्लेम वाटत नाही असं माझं म्हणणं आहे.
पण आगामी काळात पक्षाची पुढची वाटचाल कशी आहे, कशी रणनीती राहणार आहे?
नेहमीसारखी पक्षाचा काही प्रॉब्लेम नाही आहे. पक्षाची वाटचाल जे तुम्ही चर्चा करता, या पक्षाची मतं कुठे कमी झाली का? गेले गेबला एकोणनव्वद हजार पडली, या चौऱ्याऐंशी हजार आता पडली मतं. त्याच्यामध्ये कोणाची मतं किती आहेत, तू दिलीच बातमी होती, खरी फॅक्ट होती. तिथे सेने सेनेच्या बाबतीतली भूमिका मी आता बोलत नाही. किती सेना कोणाकडे आहे आम्हाला कळलं नाही, ती कळलं तर मजा येईल, पण त्याला चौरंगी पंचरंगी इलेक्शन होईल तेव्हा कळेल आपल्याला त्याच्यामध्ये काय प्रश्न आहे. पण त्या भूमिकेतून मी डगमगलो नाही. आम्हाला हे मान्य होतं, आम्हाला हे मान्यपेक्षा आम्हाला हे अभिप्रेत होतं की काय होणार नाही काय, त्याची वाट बघत होतो. आणि म्हणून मी मिटिंग पण घेत नव्हतो, बैठक पण घेत नव्हतो. ती बैठक आज लोकांनी घेतलेली आहे. सकाळी पण इथे दोन तीनशे लोक आले होते कार्यकर्ते, आणि त्यांनी मागणी केली की या पद्धतीने आम्ही येतोय आणि आम्ही या ठिकाणी बैठक घेण्यात तुम्हाला भेटायला सहज येतोय. एवढ्या मोठ्या प्रमाणात संख्येने लोक कार्यकर्ते येतील एवढं मला वाटलं नव्हतं. मला वाटतं याच्यामध्येच लोक याच्यामध्ये जिद्दीने येतील. जे कार्यकर्ते आज माझ्याबरोबर आहेत ते निष्ठेने, ध्येयाने आणि विचाराने आहेत. विचाराच्या बाहेर जाण्याचं ठीक आहे, उद्या ते राष्ट्रवादीत गेले, काँग्रेसमध्ये गेले, आम्ही मानू शकतो. पण विचाराच्या विरुद्ध टोकाला जे आमच्या आजोबांनी या ठिकाणी ठरवलं, हा विचार आजोबांनी आमच्या या ठिकाणी रुजवला, पिकवला, त्याच्या पुण्याईवर आम्ही आज या ठिकाणी काम करतो आहोत आणि त्याच पुण्याईवर पुढे काम नेटाने करण्याची आमची या ठिकाणी हिंमत आहे आणि आम्ही त्या पद्धतीनं जोराने आम्ही काम करू.
भाई, आता आगामी
आम्ही महाविकास आघाडी बरोबर आहोत, त्याचा निर्णय होईल आणि त्याच्यानंतर आम्ही त्याच्यावर निर्णय होईल. पण आम्ही इंडिया आघाडी सोडणार नाही, आम्ही इंडिया आघाडीवर कायम आहोत.
Thank you.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक nine eight three three two three five zero double one. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV News च्या ईमेल I डीवर देखील संपर्क करता येईल.